नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मनपूर्वक आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो बघा, या ठिकाणी एक अतिशय धक्कादायक असा निर्णय शासनाचा आपल्या समोर मी घेऊन आलेलो आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या धक्कादायक निर्णयाबद्दल आपण माहिती घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओज मिळत जातील. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा काय आहे शासन निर्णय. बघा, दिनांक 8/10/2025 रोजी महाराष्ट्र शासन विभागीय शिक्षण उपसंचालक यांचे कार्यालय अमरावती, टोपेनगर अमरावती येथून हा आदेश पारित करण्यात आलेला आहे. आणि या आदेशाचा विषय काय आहे बघा, आपण या ठिकाणी बघू शकतो की या आदेशाचा मुख्य विषय असा आहे की ज्यामध्ये त्यांनी माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांची दिनांक 7/10/2025 रोजीची आभासी सभेमधील निर्देश यानुसार कार्यवाही करण्यास्तव, म्हणजेच व्हिडिओ कॉन्फरन्स घेण्यात आलेले मित्रांनो माननीय शिक्षण आयुक्त पुणे यांनी, आणि त्या व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून त्यांनी शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा तसेच शिक्षण अधिकारी महानगरपालिका अमरावती आणि अकोला या ठिकाणी आपले आदेश देण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, हे अतिशय धक्कादायक असे आदेश आहेत, कारण हे ऐकल्यानंतर तुम्हाला देखील धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. होय मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता की कशा प्रकारे शासनाचा किंवा शिक्षण आयुक्तांचा हा आदेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बघा, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की संदर्भीय शासन निर्णय व माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी दिनांक 7/10/2025 रोजीच्या आभासी सभेमध्ये निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार पुढील प्रमाणे कार्यवाही तत्काळ करावी. काय आदेश दिलेले आहेत या आभासी सभेमध्ये म्हणजेच व्हर्च्युअल कॉन्फरन्समध्ये मित्रांनो बघा, अतिशय धक्कादायक असे आदेश या ठिकाणी आपल्या समोर दिसून येत आहेत. त्यापैकी पहिला असा आदेश या ठिकाणी आपण बघू शकतो मित्रांनो, एकाच कॅम्पसमधील शाळा बंद करून एकाच शाळेत रूपांतर करावे. बघा, जर काही शाळा एकाच कॅम्पसमध्ये एकापेक्षा जास्त शाळा असतील तर त्या दोन शाळापैकी एकच शाळेमध्ये त्याचं रूपांतर करावं असा आदेश या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे जर एकाच कॅम्पसमध्ये दोन शाळा असतील तर एक शाळा बंद करण्यात यावी असा स्पष्ट आदेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि त्या दोन्ही शाळेचं एकाच शाळेमध्ये रूपांतर करायचं आहे. मग मित्रांनो बघा, त्या शाळेवरचा शिक्षक अतिरिक्त ठरणार की नाही, मग त्या शिक्षकाला अतिरिक्त ठरल्यानंतर मग दुसरीकडे समायोजित करावं लागेल आणि दुसरीकडे जोपर्यंत त्याचं समायोजन होत नाही तोपर्यंत नवीन शिक्षक भरतीची जी जागा असेल ती कशी निश्चित होणार आहे. म्हणजे सद्यस्थितीत असलेल्या शिक्षकांचं देखील आता या ठिकाणी काय त्या शाळेमध्ये असणं धोक्यामध्ये आल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
शासन निर्णयामध्ये त्यांनी जो काही निर्णय घेतलेला आहे, 2 नंबरचा निर्णय बघा. ज्या शाळेमध्ये 0 पटाच्या तसेच 1 ते 5 पटसंख्या असणाऱ्या शाळा तात्काळ बंद कराव्या. म्हणजे ज्या शाळामध्ये विद्यार्थी संख्या 0 आहे किंवा 1 ते 5 पटसंख्या म्हणजे 1 ते 5 विद्यार्थी संख्या असणाऱ्या शाळा तात्काळ बंद करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. म्हणजे मित्रांनो बघा, या ठिकाणी आता शाळा बंद करण्याचा आदेश या ठिकाणी पारित झालेला आहे. आता तुम्ही बघू शकता, जिल्हा परिषदांच्या ज्या काही शाळा आहेत, महानगरपालिका किंवा जिल्हा परिषद अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा या ठिकाणच्या ह्या शाळा बंद करण्याचे आदेश एकामागून एक या ठिकाणी घेण्यात आलेले आहे. 0 पटाच्या तसेच 1 ते 5 पटसंख्या असणाऱ्या शाळा बंद करून विद्यार्थ्यांचे नजीकच्या शाळेमध्ये समावेशन करावे. म्हणजे ज्या शाळेमध्ये 0 पटसंख्या आहे किंवा मग 1 ते 5 या दरम्यान पटसंख्या आहे, तर त्या विद्यार्थ्यांची ती शाळा बंद करायची आहे आणि त्यांना नजीकच्या शाळेमध्ये समायोजित करण्यात यावं, असा स्पष्ट असा आदेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मित्रांनो बघा, यानंतरचा पुढील आदेश काय आहे? शाळा बंद केल्यामुळे समावेश झालेल्या विद्यार्थ्यांना आवश्यक असल्यास वाहतूक भत्ता दरमहा 600 रुपये प्रमाणे मिळण्याबाबत प्रस्ताव तात्काळ कार्यालयात सादर करावा. म्हणजे जो विद्यार्थी आता त्या शाळेमधून बाजूच्या शाळेत पाठवण्यात येणार आहे, तर त्या विद्यार्थ्याला दर महिन्याला किती रुपये शासन भत्ता देणार आहे? वाहतूक भत्ता 600 रुपये. म्हणजे तो विद्यार्थी आता त्याच्या घरापासून जवळ असलेला त्याचा जो शिक्षण हक्क कायद्याने त्याला जो मिळालेला अधिकार होता, तर तो अधिकार देखील त्याचा दूर झालेला आहे की नाही बघा तुम्हीच. आणि त्याला जाणं येणं करण्यासाठी 600 रुपये देण्याचा प्रस्ताव या ठिकाणी सादर करण्यात यावा, असा आदेश देण्यात आलेला आहे. त्यानंतरचा आदेश काय आहे? बंद करण्यात आलेले शाळांचे युडाईस क्रमांक तात्काळ बंद करण्याचा प्रस्ताव देखील कार्यालयाला सादर करावा, असा माननीय आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांनी दिलेला आदेश आहे मित्रांनो. म्हणजे जी शाळा बंद झाली ती तात्पुरती बंद नाही ठेवायची, तर तिचा युडाईस नंबर देखील ताबडतोब बंद करण्यात यावा, असा स्पष्ट आदेश या ठिकाणी माननीय शिक्षण आयुक्त कार्यालय यांच्याद्वारे व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून सर्व शिक्षण अधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक यांना देण्यात आलेले आहे मित्रांनो. त्यानंतरचा आदेश काय आहे? शासन शुद्धीपत्रक क्रमांक MSC 21040 3/2025 MSC SM 5 दिनांक 7/10/2025 मधील निर्देशानुसार स्वतंत्र कन्या शाळांचे सहशिक्षणामध्ये रूपांतर करण्याबाबत तात्काळ कार्यवाही करावी. ज्या काही स्वतंत्र कन्या शाळा आहेत त्यांचे सहशिक्षणामध्ये रूपांतर करायचं आहे. बघा, आता सहशिक्षण काय आहे या बाबतीत आपण डिटेल माहिती नंतरच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत मित्रांनो. परंतु आतापर्यंतच्या या शासनाच्या म्हणजेच शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या आदेशानुसार हीच गोष्ट आपल्याला लक्षात येत आहे की आता जिल्हा परिषदांच्या शाळा एकामागे एक बंद करण्याचा सपाटा मात्र या ठिकाणी शासनाच्या द्वारे सुरू करण्यात आल्याचे आपल्याला दिसून येते. होय मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते याबद्दल आपले मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओज मिळत जातील. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.